श्रीस्वामीसमर्थ. ज्योतिषशास्त्रात 12 राशी सांगण्यात आले आहेत. प्रत्येक राशीची नावे वेगवेगळी आहेत व प्रत्येक जन्मनावावरून रासही वेगवेगळी असते. आजच्या या लेखात आम्ही आपल्यासाठी 12 राशींची नावे समाविष्ट केली आहेत. यासोबतच आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून रास कोणती आहे याबद्दलही माहिती आपणास प्राप्त होईल. जर आपणास माहीत नसेल की माझी रास काय आहे, तर या लेखाद्वारे तुम्हाला 12 राशींची नावे व नावावरून रास ही माहिती मिळून जाईल. आता पाहूया रास राशी म्हणजे काय. सूर्य ठराविक काळानंतर एका तारक समूहामधून दुसऱ्या तारक समूहामध्ये जाताना दिसतो. या सूर्याच्या मार्गास क्रांतिवृत्त असे म्हणतात. या मार्गाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. या प्रत्येक भागात 2.25 नक्षत्रे येतात. ही नक्षत्रे मिळून जो तारका समूह बनतो त्याला एक राशी असे म्हणतात. आता पाहूया 12 राशींची नावे. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन ही अशी 12 राशी आहेत. आता पाहूया माझी रास काय आहे नावावरून. जर एखाद्या व्यक्तीचे नाव हे त्याची कुंडली, जन्मतारीख आणि जन्मवेळ पाहून ठेवण्यात आले असेल तर त्याच्या जन्मनावाच्या पहिल्या अक्षरावरून राशी ठरवली जाते. जर आपणास कायम हा प्रश्न पडत असेल की माझी रास काय आहे व नावावरून रास कशी शोधावी, तर पुढे राशीची नावे व ती राशी असणाऱ्या लोकांच्या नावाची पहिली अक्षरे देण्यात आली आहेत. कोणत्याही नावाची रास जाणून घेण्यासाठी पुढील तक्ता पहा. आता पाहूया राशीनुसार स्वभाव. वृष लग्न. वृष राशीचे सूचक बैल असते. या राशीचे लोक कठीण कार्य अतिशय सहजतेने पूर्ण करतात. या लोकांची उंची थोडी कमी असते, परंतु स्वभाव अत्यंत आकर्षक असतो. मिथुन लग्न. मिथुन राशीचे चिन्ह स्त्री पुरुष आहेत. मिथुन राशीचे लोक बहुमुखी प्रतिभावान असतात. कोणावरही विश्वास न ठेवता स्वतःवर विश्वास ठेवण्यात त्यांचा कल असतो. कर्क लग्न. कर्क राशीचे चिन्ह खेकडा आहे. या राशीच्या व्यक्तीचा स्वभाव थोडा गुंतागुंतीचा असतो. हे लोक आपले काम कोणत्याही पद्धतीने काढून नेतात. सतत करू करणे हा त्यांचा स्वभाव असतो. सिंह लग्न. सिंह राशीचे राशी चिन्ह सिंह आहे. ज्याप्रमाणे सिंह जंगलाचा राजा असतो, त्याच पद्धतीने सिंह लग्न असणारे लोक राजाप्रमाणे जीवन जगतात. यांचा स्वभाव नरम आणि निडर असतो व वेळ प्रसंगी हे लोकांना मदतही करतात.
कन्या लग्न. कन्या राशीचे चिन्ह स्त्री आहे. या लोकांचा शांत स्वभाव हा मुख्य गुण असतो. या राशीचे लोक सरळ, भोळे आणि जमिनीशी जुळलेले असतात. यांची काम करण्याची गती हळूवार असते, परंतु आपल्या कामाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील असतात. तूळ लग्न. तूळ राशीचे चिन्ह तराजू आहे. या तूळ लग्न असणाऱ्या लोकांचा स्वभाव गंभीर असतो. सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची तयारी असते. सर्वांसोबत सारखा व्यवहार आणि व्यवस्थित जीवन हेच त्यांचे प्रमुख गुण आहेत. वृश्चिक लग्न. कोणासमोरही आपल्या मनातील गोष्टी न सांगणे व स्वतःसाठी अनुकूल असलेल्या संधीच्या शोधात असणे या लोकांचे मुख्य स्वभाव आहेत. यांच्या स्वभावात थोडा कडूपणा असतो. स्वभावात उग्रता असल्याने त्यांची नेतृत्व शक्तीही चांगली असते. धनुलग्न. धनुलग्न असणारे व्यक्ती आपल्या कार्याला एक ध्येय म्हणून ठेवतात. यांना आपला वेळ वाया घालवणे अजिबात आवडत नाही. हे लोक अतिशय श्रेष्ठ आणि ज्ञानी असतात, परंतु आपल्या गुणांमुळे यांचा अहंकारही बऱ्याचदा वाढून जातो. मकर लग्न. मकर राशीचे चिन्ह मगर आहे. मकर लग्न असणारे लोक खूप मेहनती असतात. त्यांचा स्वभाव कठोर असतो. कोणाकडे लक्ष देण्याआधी हे स्वतःचे हित पाहतात. जीवनात येणाऱ्या संकटांना न घाबरता लढण्याची हिंमत यांच्यात असते. कुंभ लग्न. स्वच्छ मन आणि नेहमी दुसऱ्याबद्दल विचार करणारे कुंभ लग्न असणारे जातक साधी प्रवृत्तीचे असतात. यांचे मन अतिशय स्वच्छ असते आणि कोणाचीही निंदा चुगली न करणे यांच्या स्वभावातच आहे. सदैव समाज आणि सर्वांना हितकारी ठरतील अशी कामे हे लोक करतात. मीन लग्न. मीन राशीचे चिन्ह दोन माशांची जोडी आहे. या लोकांचा स्वभाव ही माशाप्रमाणेच असतो. हे लोक सदैव स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न करतात. धार्मिक गुणांनी भरलेली मीन राशीचे जातक गुरु समान असतात. बोलण्यात गोडी आणि स्वभावात गंभीरता असल्याने प्रत्येकजण यांची गोष्ट लक्ष देऊन ऐकतात. तर मित्र हो, या लेखात आपण 12 राशी नावे, नावावरून रास व तुमची रास काय आहे हे कसे माहीत करावे याविषयीची माहिती प्राप्त केली आहे. आशा करते आपणास ही माहिती फारच उपयोगी ठरेल. या माहितीला इतरांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा लाभ होईल. धन्यवाद.